जाऊ संतांची या गावा माहितीपट मालिका आपल्या लोकप्रिय मराठी हॉटस्पॉट या चॅनलवर.
तुम्ही काही वर्ष ज्यावेळेस इकडे सांप्रदायिक शिक्षण घेण्याच्या काही सुरुवातीला म्हणा किंवा त्या दरम्यान म्हणा, तुम्ही ऊसतोड कामगार म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, तर तो प्रसंग काय आहे आणि ती घटना काय आहे ती थोडीशी विस्तृत पद्धतीने तुम्ही जर सांगितली तर नक्कीच मी म्हणेल की ह्या सगळ्या ह्या प्रवासाचा हा खूप मोठा पीक पॉइंट आहे.
<laughs>
जाऊ संतांची या गावा माहितीपट मालिका संत महंत आणि महापुरुषांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या महाराष्ट्र भूमीमध्ये वारकरी संप्रदाय हा सर्वात प्राचीन परंपरा असलेला संप्रदाय. जाऊ संतांची या गावा माहितीपट मालिका आपल्या लोकप्रिय मराठी हॉटस्पॉट या चॅनलवर.
जाऊ संतांची या गावा या एका नव्या कोऱ्या अध्यायाला आपण आजपासनं सुरुवात करत आहोत. खरंच खूप चांगला दिवस आज, भाग्याचा दिवस आज म्हणायला हरकत नाही आहे. बाबाजी सोबत आहेत. शिवाय वेगवेगळ्या पद्धतीनं आपण संतांच्या गावाला जाऊन संतांचे दर्शन आणि त्याचबरोबर जे कीर्तन आणि कथा आणि इतर माध्यमातनं लोकांच्या समोर आलेले आहेत, जे ज्यांना लोकांना बघायला ऐकायला आवडतं, अशा प्रख्यात कीर्तनकारांच्या मुलाखती आणि त्यांच्या आयुष्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी याच्या संदर्भात आपण माहिती गोळा करत आहोत. तर आज आपण आहोत पैठणमध्ये. पैठण ही शालिवाहन नगरी म्हणून ओळखली जाते, जुनी शालिवाहन नगरी म्हणून ओळखली जाते. तसेच सांस्कृतिक महत्त्व देखील आज पैठणला आहे आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा आणि महाराष्ट्रातील शेतीचा प्राण म्हणून गोदावरी नदी जी आहे ती गोदावरी नदी पैठण या क्षेत्री आहे आणि नाथसागरासारखा भव्य जलाशय पैठण या ठिकाणी आहे. खरं तर हे वेगळं सांगायची गरज नाही आहे, पण आज पैठणचं औचित्य आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करत आहोत. तर अशा या पैठण नगरीमध्ये आज आपल्यासोबत आहेत ह भ प Shivanand Maharaj Shastriji. Shastriji नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या या नव्या कोऱ्या शोमध्ये. तर <laughs> रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी दादा.
सगळ्यात सुरुवातीला आपण पैठणमध्ये आहोत आणि चित्रकूट धाम हे आपलं धाम जे आहे ते पैठणमध्ये आहे. तर काय सांगाल पैठणच्या आणि चित्रकूट धामच्या संदर्भाने?
अत्यंत पैठण ही प्राचीन नगरी आहे, हे काय वेगळं सांगायची आवश्यकता नाही. आणि एक पैठणमध्ये तसं जीवनाकडं माझं जर बघायला गेलो तर मला एक पैठणविषयी म्हणा किंवा एखाद्या तीर्थक्षेत्राविषयी एक वेगळं आकर्षण माझ्या जीवनामध्ये होतं.
आणि नेहमी मला असं वाटायचं की माझ्या आयुष्यातला काळ, मी जवळपास दादा एक बारा पंधरा वर्षाचा काळ आळंदी क्षेत्रामध्ये घालवला काही काही वर्ष, आणि काही वर्ष मी गंगाजीच्या तटावरती हरिद्वार ऋषिकेश या ठिकाणी वृंदावनात काही दिवस असे तीर्थक्षेत्रावरती, आणि परत एक असं वाटलं की आयुष्य आपलं पूर्णपणे आयुष्याचा वेळ एखाद्या तीर्थक्षेत्रावर आणि एखाद्या प्रवाहित होणाऱ्या नदीच्या किनाऱ्यावरती आपला असला पाहिजे.
हम्म, हम्म. वा.
आणि या अनुषंगाने आणि विचाराची शुद्धता नित्य निरंतर व्हावी यासाठी संतांचा सहवास हा जीवनामध्ये अत्यावश्यक आहे. या उदात्त हेतूने या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं मी पैठण निवडलं आणि या पैठणमध्येच चित्रकूट धाम या भव्य आश्रमाची वास्तूची निर्मिती मी केली.
हम्म. तर पैठण हे क्षेत्र निवडण्यामागचं कारण आणि पैठण या क्षेत्री वास्तव्याचं कारण बाबाजींनी आपल्याला थोडक्यात सांगितलेलं आहे. बाबाजींचं आयुष्य तसं प्रचंड खडतर आहे. काही गोष्टी, थोड्या थोड्या गोष्टी ज्या आहेत त्या ऐकलेल्या आहेत काही प्रवासादरम्यान, काही तीर्थक्षेत्राच्या यात्रेदरम्यान त्यांच्याकडनं त्या ऐकायला आणि बघायला मिळाल्या. तर त्याच गोष्टी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर याव्या अशी एक प्रामाणिक इच्छा आहे आणि त्यासाठी म्हणूनच आज हा सगळा घाट आपण घाटावरती घातलेला आहे. <laughs> तर बाबाजी, मला विचारायला खरंच आवडेल की आज तुम्ही एक प्रख्यात कीर्तनकार आहात, कथाकार आहात, संपूर्ण महाराष्ट्रभर तुमच्या कथा कीर्तनांचे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि अत्यंत आनंदाने श्रोते ते कार्यक्रम ऐकत असतात. तर कथाकार किंवा कीर्तनकार होण्यापर्यंतचा प्रवास हा कसा राहिलेला आहे, कसा झालेला आहे आणि त्याच्याबद्दल मला तर जाणून घेण्याची उत्सुकता आहेच, शिवाय महाराष्ट्रातील तमाम कीर्तनप्रेमींना, कथाप्रेमींना त्या गोष्टींची मला वाटतं की <laughs> नक्कीच जिज्ञासा असणार आहे. तर काय सांगाल तुमच्या बालपणीच्या प्रवासादरम्यान आणि त्या संदर्भात?
नक्कीच दादा, बऱ्याच वेळेला काही असे तुमच्यासारखे मित्रमंडळी पण विचारतात की बाबा तुमच्यासारखे वेल क्वालिफाईड माणसं, एज्युकेटेड माणसं या क्षेत्रामध्ये कसं काय आले, तुम्ही पूर्ण आयुष्य या संप्रदायाच्या क्षेत्रामध्ये तुम्ही कसं काय घालवतं घालवलं, तुम्ही कीर्तनकार कसे काय झाले, असं बऱ्याच वेळेला प्रश्न विचारतात लोक.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण काय होतं आहे की अक्षरशः म्हणजे असा वेळही नसतो तितका, त्यांच्याकडेही नसतो आणि आपल्याकडेही नसतो.
हम्म, हम्म.
आज मला आनंद वाटेल तुमच्या माध्यमातून सांगायला की वास्तविक असे या सगळ्या मनातल्या मोकळ्या गोष्टी मन हलकं करायला शक्यतो आम्हाला कधी वेळ मिळतही नसतो.
धन्यवाद. मिळत नाही.
तसं जर विचार केला तर एक प्रोफेशनल कथाकार किंवा कीर्तनकार होण्याची माझी मुळात म्हणजे तसा त्या दृष्टिकोनातून मी या सांप्रदायिक क्षेत्रामध्ये आलेलोच नव्हतो.
हम्म, हम्म. अच्छा.
एक मला एक वेगळं आणि आगळं आकर्षण पहिल्यापासून होतं. भारत हा एक संस्कृती प्र प्रधान देश आहे.
देश आहे,
नेहमीच असं म्हणलं जातं की भारतीयश्च द्वै परंपरा हा संस्कृतश्च संस्कृती. संस्कृती प्रधान असलेला हा भारत देश अनेक एक विविधतेमध्ये एकता साधत असलेला हा भारत देश आहे.
भारत देश आहे.
आणि या विशेषतः साधू संतांची भूमी आहे, ऋषीमुनींची भूमी आहे. मला नेहमी आकर्षण असायचं त्या साधू संतांच्या त्या संस्कृतीविषयी, त्या सगळ्या कल्चरविषयी.
हम्म, हम्म.
आणि म्हणून एक मनामध्ये तो तो एक एक ती एक फ्रेम तयार झालेली होती. आणि नेहमी असं वाटायचं की एकांतामध्ये जावं. कारण व्हायचं असं दादा नेहमी की संप्रदायाचा तसा जर विचार केला तर माझा आणि संप्रदायाचा फार दूरपर्यंत काही संबंध नव्हता.
हम्म, हम्म.
आमची काही वारकरी संप्रदायामधली असं परंपरागत किंवा पिढा पिढ्यानपिढ्यागत अशी परंपरा चालत आलेली नाही. आमचे वडील किंवा आजोबा अगोदरपासून होते असा काही विषय नाही आहे. पण मग नेहमी आमच्या गावामध्ये जेव्हा एक सप्ताह बसायचा, आता सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरी पारायणाचं चालू असायचं, ज्ञानेश्वरी पारायण.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये एक चौथीच्या वर्गामध्ये जेव्हा मला वाचायला यायला लागलं तेव्हापासून मी ती ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी आज खरोखर दादा भाग्य आपलं माझं खरोखर परम भाग्य आहे की ही ही गोष्ट मी आज त्या ठिकाणी सांगतोय ज्या ठिकाणी ज्ञानो ज्ञानेश्वर महाराजांच्या अर्थात ज्ञानोबारायांचे पदस्पर्श झालेले आहेत. एका निर्बुद्ध रेड्याच्या मुखातून ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी वेदाच्या संस्कृत अस्खलित रुचा वदविल्या ती पवित्र भूमी म्हणजे हीच आहे.
ज्या ठिकाणी
आणि आपल्या पाठीमागच्या बाजूला हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी ना ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवला.
जिथे वेद बोलवला.
त्याच ज्ञानोबा ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी त्या काळात चौथीला असताना काय आपल्याला कळणार आहे, पण त्यावेळेला वाचता काय फारसं येत नव्हतं. पण शंकरराव कंधारकर म्हणून एक फार मोठे संत वारकरी संप्रदायामध्ये होऊन गेले. त्यांचं फार मोठं वाङ्मय आणि त्यांची ज्ञानेश्वरी सार्थ ज्ञानेश्वरी होती. त्याच्यामध्ये एक मी एक अशी ओवी वाचली की तुवा सनकादिकाचे निमाने सायुज्य सौरसू दिदला पुतणे की विषाचे विषाचे निस्तनपाने मारू आली. <clears throat> परमात्म्याचा दयाळूपणा त्याच्यात दाखवला, भगवंताचा उदारपणा त्याच्यामध्ये दाखवलेला होता की खरोखर तो परमात्मा किती दयाळू आहे, किती उदार आहे. एक छोटंसं बालक त्याच्यामध्ये त्या ध्रुव बाळाची कथा आली होती किंवा एक छोटंसं बालक बापाची मांडी मागण्यासाठी देवाकडे गेलं, पण काय दिलं माझ्या परमात्म्याने तर त्याला असं असं ठिकाण दिलं.
ओके.
असं म्हणतात ना की ऐ ऐसी बाणी बोलिये जो कोई न बोले झूठ और ऐसी जगह पर बैठिये जहाँ से कोई न बोले उठ.
उठ.
हां, की अशा ठिकाणी त्याला नेऊन बसवलं जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत त्याला कोणीही तिथून उठवू शकत नाही, असं आढळपद त्या बाळ ध्रुवाला दिलं. मागितलं काय होतं? बापाची मांडी.
मांडी मांडी
आणि त्या या या सगळ्या या सगळ्या गोष्टीमधून एक छोटंसं बालक दूध वाटीभर दूध मागण्यासाठी भगवंताकडे गेलं आणि त्याला काय दिलं म्हणे अख्खा समुद्रच दुधाचा देऊन टाकला परमात्म्याने. एक वाटीभर दुधाच्या मोबदल्यात सगळा समुद्र दुधाचा क्षीरसागरच करून टाकला अख्खा.
म्हणजे याच्यावरून, या सगळ्या ओव्यांवरून एक मी स्वतःला इन्स्पायर झालो आणि मा माझ्या मनातही विचार आला की यार खरं खरोखर माणसाचं जीवन शेवटी प्रत्येकजण आयुष्य जगतो ते याच्यासाठी की एक ना एक दिवस आपल्याला परमात्म्याला, त्याला ईश्वराला आपल्याला प्राप्त करायचं आहे. आणि ती गोष्ट माझ्या मनामध्ये एवढी बिंबल्या गेली आणि तिथून पुढे मी एक सिरियल पाहायचो. आता प्रत्येकजण सिरियल पाहतात. तर जुन्या काळामध्ये फार सुंदर सुंदर सिरियल असायच्या. तर त्या सिरियलमध्ये जुन्या काळामध्ये असे वेगवेगळे अशा ध्रुवबाळाच्या किंवा अशा ज्या कथा दा दाखवायचे. मग ते बालक जुन्या काळामध्ये अशा निर्जन वनामध्ये जायचे, तिथे जाऊन ते महिना महिना वर्ष वर्ष तप करायचे, शरीराला कृश करायचे आणि तिथे तिथे जाऊन परत ते साधू संतांच्या ज्या जुन्या आश्रम असायचे त्या आश्रमामध्ये जाऊन ते विद्या अध्ययन करायचे.
करायचं
मग हे जे या सगळ्या गोष्टी मला बी असं वाटायचं की यार आपणही हे केलं पाहिजे. मला फार आकर्षण होतं त्या गोष्टीचं की एखाद्या आज आज तुम्ही पाहत असाल माझ्या सगळ्या लुककडे पाहिल्यानंतर, माझ्या वेशभूषेकडे पाहिल्यानंतर की हे सगळं मी काही कोणाला प्रदर्शन म्हणून दाखवण्यासाठी केलेलं नाही.
वेशभूषा आणि
तो एक माझा म्हणतात ना किंवा अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, की माणूस बाहेरून त्या त्याच वेळेला तो बदलत असतो किंवा माणसाचा ॲटिट्यूड तेव्हाच तो दिसत असतो बाहेरच्या अंगाने, त्याच्या आतमध्ये ते जसं असतं तसं तो बाहेरून वागत असतो माणूस.
स्वभाव
आणि म्हणूनच हा सगळा जो जो वेश आहे माझा तो त्याच्यासाठीच आहे किंवा माझ्या कायमस्वरूपी मला ह्या सगळा माझा वेश आणि माझ्या विचारांना तो मोटिवेट करण्याचं काम करतो.
ओके. म्हणजे जी फ्रेम बालपणी किंवा त्या सिरियलमध्ये तुमच्या डोक्यात बसली होती ती फ्रेम तुम्ही जगण्याचा आजही प्रयत्न करत आहात.
आणि म्हणूनच हो,
इतकं सरळ सोट वाक्य हे असावं असं मला वाटतं, कारण त्या सिरियलमधले ते लोकेशन्स किंवा त्या सिरियलमधल्या पात्रांची तशी ती वेशभूषा ती वेशभूषा आणि ते सगळं जीवन अशी एक फ्रेम तुमच्या डोक्यामध्ये तयार झाली आणि ती फ्रेम तुम्ही आजही जगत आहात.
बिलकुल बिलकुल बिलकुल, क्या बात है. बिलकुल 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 बिलकुल.
ओके. सो ही तर झाली ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला इथे. तर आता मला हे जाणून घ्यायचं आहे की ज्या वेळेस तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची आवड निर्माण निर्माण झाली त्यानंतर पहिलं पाऊल कसं टाकण्यात आलं किंवा पहिलं पाऊल तुम्ही कसं घेतलं की मला सांप्रदायिक शिक्षण घ्यायचं आहे आणि मला संप्रदायाची गोडी लागलेली आहे आणि मी आता एक सांप्रदायिक शिक्षण घेऊन कथाकार होईल, कीर्तनकार होईल किंवा पखवाजवादक होईल किंवा संगीत विशारद होईल, ही ही पहिली पायरी काय होती, हे केव्हा सुरू झालं?
आता त्याचा विषय असा आहे दादा की मला जसं माझ्या मनामध्ये या सगळ्या गोष्टी असायच्या, या गोष्टींचं आकर्षण असतं होत असायचं माझ्या मनात.
हम्म. हम्म.
तर म्हणतात ना किंवा पूर्व पूर्व संस्कार उत्तर उत्तर संस्काराला कारणीभूत ठरतात.
ठरतात.
लहानपणी माणसाच्या मनावर जे संस्कार बिंबल्या जातात, जे बिंबवल्या जातात, त्याच संस्कारानुसार माणसाचं आयुष्य आणि माणसाचं भविष्य घडत असतं. लहानपणातले संस्कार फार महत्त्वाचे असतात. म्हणून तर मला वाटतं स विवेकानंद स्वामीचं एक वाक्य आहे, संस्कारी संतती सच्ची संपत्ती होती है.
हम्म. क्या बात.
संस्कार जर जीवनामध्ये असतील तर त्याच्या त्याच्यापेक्षा मोठी संपत्ती जीवनात दुसरी कोणतीच नाही.
संपत्ती
आणि म्हणून तेच माझं आकर्षण होतं आणि ते मला नेहमी वाटायचं की मी त्या फील्डमध्ये गेलो पाहिजे, मी तिथे गेलो पाहिजे, त्या त्या वातावरणामध्ये, त्या वलयामध्ये मी पोहोचलो पाहिजे. नेहमी मनातून मला असं वाटायचं. आणि म्हणतात ना की एखाद्या गोष्टीचं जर आकर्षण तुम्हाला असेल आणि त्याचा छंद, त्याचा ध्यास जर तुमच्या मनात असेल तर एक ना एक दिवस तिथपर्यंत तुम्ही पोहोचल्याशिवाय राहत नाही.
राहत नाही. आता अ, प्रवासादरम्यान एकदा मला ही गोष्ट आठवतीये. प्रवासादरम्यान अ, बाबाजींच्या सोबत प्रवासादरम्यान ही अ, गोष्ट घडली होती. मी त्यांना असंच अ, काही गोष्टी विचारत होतो, तर अ, त्यांनी एक अनुभव त्यावेळेस सांगितला होता, तो आजही माझ्या डोक्यामध्ये आहे. तो मी डिरेक्टली तुम्हालाच विचारेल बाबाजी की अ, तुम्ही अ, काही वर्ष ज्यावेळेस इकडे सांप्रदायिक शिक्षण घेण्याच्या काही सुरुवातीला म्हणा किंवा त्या दरम्यान म्हणा, तुम्ही ऊसतोड कामगार म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, तर तो प्रसंग काय आहे आणि ती घटना काय आहे ती थोडीशी विस्तृत पद्धतीने तुम्ही जर सांगितली तर नक्कीच मी म्हणेल की ह्या सगळ्या अम, ह्या प्रवासाचा हा खूप मोठा पीक पॉइंट आहे असं मला वाटतं.
<laughs> तसा जर तसा जर विचार केला ना दादा, तर आता फार मोठं विस्तृत जीवन आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे चढ उतार आलेलेच असतात प्रत्येकाच्या जीवनात.
हम्म.
कारण आज कोणीही माणूस धीरूभाई अंबानी जरी असेल किंवा टाटा बिर्लासारखी माणसं जरी असतील तरी ते आज काय एवढी मोठी अचिव्हमेंट त्यांनी सहजासहजी केलेली नाही.
हम्म, हम्म. केलेली नाही.
तसा जर विचार केला तर मी ज्या वेळेला मला वाटायचं नेहमी या सांप्रदायिक क्षेत्रामध्ये मला यायचं आहे, पण तसे सोर्सेस नव्हते.
हम्म.
जोपर्यंत मी दहावी बारावीचं शिक्षण घेतलं, दहावी कंप्लीट झाल्यानंतर अकरावी आणि बारावी या दोन वर्गामध्ये मला चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळवायचे असं मला मला मनोमन वाटत होतं.
वाटतं.
माझ्या जीवनामध्ये मला दोन गोष्टी, दोन रस्ते समोर दिसत होते. एक तर चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊन वेल क्वालिफाईड बनून क्लास वन क्लास टू अधिकारी बनायचं, किंवा जे माझ्या मनात पहिल्यापासून संस्कार होते की मला त्या ऋषीमुनींचा जो हे आहे, त्या कल्चर आहे त्याप्रमाणे मला जीवन जगायचं आहे.
हम्म, हम्म. जगायचं.
तर सुरुवातीला मग मला आर्थिक परिस्थिती काय तशी मजबूत नव्हती, हालाकीचं जीवन असायचं, घरूनही काय तसा सपोर्ट नसायचा. मग एक दिवस मी दहावीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर घरच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे मला सहा महिने ऊस तोडायला जावं लागलं.
हम्म. अच्छा.
सहा महिने. आता तो अनुभव इतका डेंजर आणि इतका भयंकर होता. माझं वय त्यावेळेला मिनिमम एक सोळा वर्षाचा असेल, मी सोळा वर्षाचा असेल.
सोळा सतरा वर्षाचं. हम्म.
त्या सोळा वर्षाच्या एकदम कोवळं कोवळं वय असेल ना माझं त्यावेळेला.
हम्म, हम्म.
तर त्यावेळेला मला ते ऊस तोडायला कसल्याच प्रकारची मला त्याची अनुभूती नव्हती आणि कल्पनाही नव्हती की ते काम इतकं भयंकर आणि इतकं डेंजर असेल म्हणून.
हम्म, हम्म.
पण गेलो मी गेलो, कारण माझा प्र पहिल्यापासून माझा एक ईश्वराने असा स्वभाव बनवला की ज्या कामामध्ये आपल्याला जायचं आहे ना तर त्या कामामध्ये हंड्रेड पर्सेंट अचिव्हमेंट प्राप्त करायची म्हणजे करायची.
हम्म.
आता त्या ऊस तोडायला ज्या वेळेला मी गेलो त्यावेळेला सुरुवातीला काय मला ते जमत नव्हतं. साम शाळेत कॉलेजला जाणारा मुलगा मी ऊस तोडायला डायरेक्ट जायचं म्हणजे, आणि इतक्या भयंकर थंडीमध्ये की त्या ऊसाला स्पर्श केला ना हिवाळ्याच्या दिवसामध्ये सकाळी पहाटे चार वाजता जावं लागायचं.
हम्म.
त्या ऊसाला स्पर्श केला तरी आग व्हायची नुसते हाताची, इतकं भयंकर वेदना व्हायच्या त्याच्या, इतकं इतकं भयंकर.
हम्म.
आणि थंडी बी इतकी भयंकर असायची. आणि तशा परिस्थितीमध्ये तो ऊस हळूहळू तोडायला मी शिकलो.
हम्म.
मग शिकल्यानंतर खऱ्या अर्थानं मग ते ऊस तोडत असताना त्या कुठेतरी अशा कोपटा रोडाच्या रोडच्या कडेला कुठेतरी कोपटामध्ये राहायचं आपलंच, एक चार सहा एक पंधरा वीस दिवस त्या कोपीमध्ये राहायचं, पुन्हा आणखी कुठेतरी उचलायचं, दुसरीकडे जाऊन टाकायचं.
हम्म.
म्हणजे असं सारखं त्याला त्या जीवनाला आजही आपण बघतो कित्येक लोक तशा पद्धतीने जीवन जगतायत.
हम्म. हम्म.
सलामही खरोखर दादा अशा लोकांना. मला असं वाटतं की जे श्रीमंत लोक आहेत या जगातले, त्या लोकांनी नक्की अशा लोकांकडे विचार विचार कटाक्ष केला पाहिजे की भयंकर वेदना आणि भयंकर कष्ट त्या त्या फील्डमध्ये असतात. मला खऱ्या अर्थानं त्या फील्डमध्ये जीवन जगताना इतका त्या सहा महिन्यामध्ये सुरुवातीच्या एक महिनाभरामध्ये इतका त्रास झाला भयंकर मला की त्रास त्यावेळेला मला वाटायचा. ज्या वेळेला ऊस तोडायचो दिवसभर आम्ही तेव्हा काही वाटत नसं, पण दिवसभर थकून गेलेलो असायचो आणि संध्याकाळच्या वेळेला जेवण करून आराम करायची वेळ, झोपलं अंग टाकलं डोळा लागला ना लागला की तेवढ्यात दीड दोन वाजता अचानक त्या गाडीचा हॉर्न ऐकायला यायचा.
हम्म. हम्म. हा.
भयंकर त्या गाडीचा हॉर्न ऐकायला आला की मग मात्र असं काळजात खसकन करायचं एकदम. कारण रात्री बेरात्री थंडी म्हणायचं नाही, काही म्हणायचं नाही, आणि ती गाडी भरायला जायचं. त्या काळामध्ये वयाच्या सोळाव्या वर्षी अत्यंत कोवळं माझं जीवन असताना सुद्धा दादा तेव्हा मी दोन दोन मोळ्या गाडीवर घेऊन चढायचो, दोन दोन मोळ्या. पण ते सुद्धा मी अगदी सहजतेने पार केलं. जे काम मला कधीच शक्य होणं शक्य नव्हतं, पण एक मानसिक माझी कणखरता असल्यामुळं, कारण जशी परिस्थिती असेल त्या परिस्थितीनुसार माणसाला माणसाने त्या परिस्थितीला फेस केलं पाहिजे. असं म्हणतात ना की हार नहीं मानूंगा रार नहीं ठानूंगा, पहिल्यापासून चाहे कितने भी आए तूफान चले फिर आंधिया, अगर इरादे हो मजबूत तो छू लेंगे बुलंदिया.
क्या बात.
हा, इरादे माणसाचे जर मजबूत असतील ना तर माणूस कशावरही विजय प्राप्त करू शकतो. कितीही जटिल कठीण काम असू द्या ते आपण सहजपणे ते पार करू शकतो. सहा महिन्याचा काळ तो मी ऊस तोडण्याचा पूर्ण केला दादा.
हम्म.
त्यानंतर आलं बारावीचं वर्ष. असं मला वाटलं आता मी या बारावीच्या वर्षी चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊन क्लासेस वगैरे लावून जो माझा बॅकअप होता सगळा तो पूर्ण भरून काढणार मी, आणि चांगल्या पद्धतीचा मी शिक्षण घेऊन बारावी हे प्रत्येक माणसाच्या प्रत्येक मुलाच्या जीवनातलं टर्निंग पॉईंटचं वर्ष असते. त्या बारावीच्या वर्षी मला चांगले मार्क्स मिळून माझं आयुष्य आणि माझं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी मी ठरवलं होतं.
महत्वाचं.
पण बारावीच्या वर्षी सुरुवात झाली, एक दोन महिने मी कॉलेजला झालो गेलो, पण दोन तीन तास चार घंटे कॉलेज करून परत आलं की दिवसभर घरातले सगळं शेतातले सगळे कामं माझ्याकडेच असायचे, बैलांचे कामं सगळे माझ्याकडे असायचे, शेतातली पाळी गोपाळी सगळं जे असायचं ते सगळं मलाच करावं लागायचं.
हम्म. हम्म.
एक दिवस मी विचार केला, यार हे सगळं जर माझ्या डोक्यावर हे जर टेन्शन असेल, ही झंझट जर असेल तर मला ती अचिव्हमेंट करणं शक्य होणार नाही. मग दुसरा पर्याय माझ्या समोर डोळ्यासमोर होता तो ऋषीमुनींचा जो जे मी कल्चर अनुभवलेलं होतं.
जे जगायची बालवयापासून इच्छा होती.
हां, मग दुसरं ऑप्शन मी ते निवडण्याचं ठरवलं. एक दिवस मला दोन महिने झाल्यानंतर स्कॉलरशिप मिळाली, स्कॉलरशिप आणि स्कॉलरशिप होती सातशे नऊशे रुपये.
हम्म.
नऊशे रुपये स्कॉलरशिप मिळाली. तो चेक घेतला, चेक बँकेमध्ये जाऊन मोडला, नऊशे रुपये आले आणि त्यातले दोनशे रुपये, हालाकीची परिस्थिती होती, आईसाठी म्हणून ते दोनशे रुपये मी माझ्या मित्राकडे काढून दिले. सातशे रुपये घेतले आणि डायरेक्ट पंढरपूर गाठलं. पंढरपूरवरून मला माहिती होतं लोक आळंदीला प पायी जातात, मग तिथून मी जाण्याचं ठरवलं.
पाहिजे.
पण तिथं गेल्याबरोबर लगेच पुणे गाडी लागली. पुणे गाडीमध्ये गेलो, जाऊन बसलो मी. तर पुण्यामध्ये पोहोचलो रात्री दीड वाजता. कधी गाव न सोडलेला, कधी तालुका न सोडलेला माणूस मी, सामान्य एकदम खेड्यागावातला माणूस, पण पुण्यासारख्या ठिकाणी गेलो. लोक म्हणायचे पुण्याचे लोक लय मवाली असतात, तिकडं ते कुठंतरी धरून नेतील, अशी बी एक कल्पना असायची. बाराच्या दरम्यान, आता वय बारावीचं वय म्हणजे काय, एकदम खेड्यागावातला मुलगा मी. तिथं गेल्यानंतर रात्री भयंकर एक दीड दोन वाजताच्या दरम्यान, तोपर्यंत मी कसं तरी जागून काढली, पण बारा दोनच्या नंतर मला जागणं शक्य होईना. झोप यायला लागली. पोलीस यायचे आणि पोलीस पाठीवर दंडे मारून जायचे निघून, ते काय झोपू देत नव्हते. शेवटी मला म्हणतात ना, एखाद्या मुसाफिराने मुसाफिराने रस्ता जर शोधायचं ठरवलं तर त्याला रस्ता मिळतच असतो. तसं मला मग एक मी जाऊन बाहेर त्या स्टेशनच्या बाहेर जाऊन विचारलं, आळंदीला जाण्यासाठी काय भेटतंय का? तर ते लोकांनी सांगितलं उद्या सकाळी तुम्हाला गाडी मिळेल अमक्या अमक्या ठिकाणी. ते ठिकाण दाखवलं आणि मग बरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता तिथं गेलो मी. आळंदी क्षेत्रामध्ये गेलो. ही जशी आता ही गोदावरी माता वाहते असंच पावसाळ्याचे दिवस, आणि त्या पावसाळ्यात गोदा इंद्रायणी मातेला पूर आलेला होता. आणि त्या उतरल्याबरोबर, गाडीतून उतरल्याबरोबर इंद्रायणीचं स्नान केलं आणि पहिलं ज्ञानोबारायांच्या दर्शनासाठी गेलो मी. पहिलं तिथे ज्या वेळेला गेलो मी पाहिलं, मा माझ्यासारखा वेश असलेले, धोती परिधान केलेले छोटे छोटे मुलं पाहिले. मी विचार केला, अरे काय जीवन एक सुंदर आहे. आणि मला प्रत्यक्षात दादा त्या दिवशी साक्षात ज्ञानोबारायांचं दर्शन त्या छोट्या छोट्या मुलांमध्ये मी पाहिलं आणि ते दृश्य माझ्यासाठी एक अविस्मरणीय क्षण होता.
वा,
त्यातल्याच एका मुलाला विचारलं, दादा मला दर्शनाला जायचं यार, हो मला ज्ञानोबारायांचं दर्शन घ्यायचंय. कारण हे, हे संस्कार होते, ज्ञानोबारायांची समाधी, हे सगळ्या गोष्टी डोक्यात होत्या.
ऐकलेल्या.
हां हां. मग त्या पोरानं मला डायरेक्ट बायपास मार्गे डायरेक्ट समाधीकडे नेलं. आजही तो क्षण मला आठवतोय, ज्या वेळेला पहिलं ज्ञानोबारायाची माझी भेट झाली होती, त्या समाधीला कडकडून मिठी मारली होती. आजही काटा अंगाला येतोय की त्या ज्ञानोबारायांच्या चरणावर आता जीवन समर्पित करायचं असंच मी ठरवलेलं होतं. आणि मग तिथून पुढं माझे गुरुवर्य तुकारामजी महाराज शास्त्रीजी यांच्याकडे मी श्री ज्ञानेश मिशन संस्थेमध्ये एक वर्ष थांबलो. तिथे गेल्याबरोबर सुद्धा आता काही सोपं काम नव्हतं. मी इकडं सगळा हा हा कारभार सोडून गेलेलो होतो. तिथं आळंदीत पोहोचतो ना पोहोचतो तर लगेच दुसऱ्या दिवशी इकडून फोन आला घरून, तुमच्या आईला शॉक बसला, करंट करंट बसलाय. आणि जे बैल मी माझ्या हातानं बांधून गेलेलो होतो शेतामध्ये परत आळंदीचा प्रवास आला, ते बैल रात्री आठ वाजेपर्यंत तिथंच होते. बैल घरी कसे येत नाहीत म्हणून आई बघायला गेली आणि आईने बैल सोडले, पाणी पाजायला गेली तर त्या विहिरीच्या कडेला त्या पाण्यावर त्या आईलाही करंट बसला आणि ते बैल दोन्ही जाग्यावर संपले. आईचं भाग्य माझं चांगलं की दहा फूट त्या पाण्यापासून आईला दूर फेकलं गेलं. त्या रात्रीच्या वेळेला हॉस्पिटलला नेलं. तशा परिस्थितीमध्ये जो मी माझ्यासारखा एक पळून गेलेला पोरगा ह्या क्षेत्रामध्ये आता मला काहीतरी माझं भविष्य करायचंय, माझं करिअर मला बनवायचंय, आणि अशा वेळेला फोन घरून येतो की आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तुम्ही विचार करा काय माझ्या मनाची अवस्था झाली असेल त्यावेळेला. पण तिथे माझे गुरुजी मला समर्थ होते. त्यांनी मला फक्त एकच सांगितलं की चांगल्या माणसाच्या जीवनामध्ये अशा परीक्षा होत असतात आणि ही पहिली परीक्षेची वेळ आहे. त्यावेळेला मी माझ्या मनाला मजबूत केलं आणि माझ्या मनाला मी मजबूत केलं करून ठरवलं आता काही जरी तिकडं झालं तरी हरकत नाही, पण आता मागं जायचं नाही. आणि मग तिथून पुढे माझ्या या पारमार्थिक जीवनाला प्रारंभ झाला. आणि माझ्या जीवनामध्ये आठ वर्ष मी आळंदी क्षेत्रामध्ये राहून श्री एक वर्ष ज्ञानेश मिशनमध्ये राहिलो. त्यानंतर चार वर्षाचा काळ मी सद्गुरू जोग महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थे संस्थेमध्ये काढला. त्याच्यानंतर त्याच्यानंतरही काही वर्ष तिथे मी राहिलो आणि तदनंतर पुढील शिक्षण घेण्यासाठी हरिद्वार ऋषिकेश या ठिकाणी मी गेलो. त्यानंतर वृंदावनामध्ये भगवान कृष्ण परमात्म्याच्या पवन पावनभूमीमध्ये गंगाजीची सा साथ मात्र सुटली नाही. आळंदीमध्ये होतो त्यावेळेला इंद्रायणी माता होती. त्याच्यानंतर वृंदा हरिद्वार ऋषिकेशला गेलो तिथे गंगाजी होती. त्याच्यानंतर वृंदावनाला आलो तर तिथे वृंदावनमध्ये वृंदावनामध्ये यमुनाजी होती. आणि मग तिथे राहून भागवताचा अभ्यास केला. आणि माझ्या जीवनामध्ये सगळ्यात माझ्या जीवनावर कोण असतील तर पूजनीय मोरारी बापू, राष्ट्रसंत मोरारी बापू, ज्यांच्या चरणावर माझं मी जीवन मी समर्पित केलेलं आहे. आज शिवानंद शास्त्री म्हणून जी काय दुनिया मला ओळखते तर मला वाटतं ती केवळ माझी आकू आहे, काही नाही त्याच्यामध्ये. एक माझे श्री गुरु तुकारामजी महाराज शास्त्रीजी आणि राष्ट्रसंत मोरारी बापू. एकूण असं म्हणतात की माणसाच्या जीवनामध्ये कुणीतरी आयडल असलं पाहिजे. जर जीवनामध्ये काहीतरी करायचं असेल तर कुणीतरी आयडॉल असलं पाहिजे. त्याच्याशिवाय त्यांच्याकडं बघत बघत जर आपण जीवनाचा प्रवास केला तर असं म्हणतात ना किंवा संताच्या मार्गाने जर आपण चालायला लागलो तर मग न पडे गुंथा कोठे काही, तिथं काही आपल्याला अडचणी येत नाहीत. त्याप्रमाणे तो सगळा मोरारी बापूंच्या मा बापूंना जीवनामध्ये उतरवल्यामुळे रामकथा तुम्हाला मला सांगायला आनंद वाटेल दादा की माझ्या जीवनामध्ये मला असं वाटतच नव्हतं, कारण मी असा एक एखादा कसं एखादा दहा पंधरा दिवस भुकेला माणूस असो, असा कड कडकडून भुकेलेला माणूस, त्याला असं वाटतं समोर आल्यानंतर ताटात काही असलं की काय खाऊन काय नाही असं.
हम्म, हम्म. खाऊन घे.
तसं मी या नॉलेजसाठी, या ज्ञानासाठी, आध्यात्मिक ज्ञानासाठी एवढा भुकेलेला होतो, एवढा भुकेलेला होतो. माझे मित्रमंडळी सगळे साक्षीला आहेत की अत्यंत कमी दिवसामध्ये, मला नाही वाटत आता सगळे असतील ज्याच्या त्याच्या पद्धतीने, पण अत्यंत कमी दिवसामध्ये मला वाटतं जे बारा वर्षामध्ये ज्ञान मला प्राप्त करायचे ते सहाच वर्षामध्ये मी प्राप्त केले. इतकी भूक मला त्याची होती. हो, ज्ञा रामचरित मानस ग्रंथ असेल आणि विशेषतः रामचरित मानस ग्रंथाची माझ्यावर विशेष विशेष कृपा आहे.
वा,
हां, त्याच्या अकरा हजार चौपायात मला वाटतं त्याच्यातल्या कमीत कमी अर्ध रामचरित मानस मी कंठस्थ केलं आहे आणि त्याच्यासाठीच मी माझं जीवन समर्पित केलेलं आहे.
क्या बात.
त्याच्यानंतर दादा मग कथा कीर्तन सुरू झाले महाराष्ट्रामध्ये. पुन्हा असं वाटलं की कुठंतरी आता एखादं तीर्थक्षेत्र असावं आणि तीर्थक्षेत्र राहण्यासाठी चांगलं असावं, सहवास चांगला असावा, जिथे विचाराची वृद्धी होईल, जिथे हां प्रवाहही असेल.
आणि प्रवाहही असेल. <laughs>
आणि म्हणून श्री क्षेत्र पैठण हे क्षेत्र मी निवडलं.
पैठण आणि
आता आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहेत <clears throat> त्या पैठणच्याच हे नागघाट नागघाट म्हणून हे क्षेत्र आहे. याच नागघाटावर ज्या वेळेला पैठणमध्ये आलो तेव्हा सगळ्यात पहिलं याच नागघाटावर माझी एंट्री झाली.
वा,
इथेच मला काहीतरी करायचं, संस्था निर्माण करायची होती पैठणमध्ये कुठेतरी. आणि असे काहीतरी आता आपण आपण या धर्माचे आपण काहीतरी देणं लागतो, या या न्यायाने हे सुंदर तत्वज्ञान इतर मुलांच्यापर्यंत सुद्धा पोहोचलं पाहिजे. आपल्या आपल्याला मिळालेले जे अनुभव आहेत ते इतरांपर्यंत पोहोचले पाहिजेत. यासाठी संस्था निर्माण करायची, गुरुकुलाची स्थापना करायची, या हेतून याच नागघाटावर मी आलो. आणि हेच ती नाग हाच तो नागघाट आहे. त्या नागघाटावर इथे महादेवाचं मंदिर आहे. ते मंदिर इथल्या नगराध्यक्षाने आमच्यासाठी देऊ केलं होतं.
अच्छा,
म्हणजे पहा, एक माणसाची मानसिकता किती भयंकर असते त्यावेळेला. म्हणजे फक्कड महात्मे आम्ही त्यावेळेला. म्हणजे इथं बाजूला ही स्मशानभूमी आहे, पण ही स्मशानभूमी असताना सुद्धा इथे सुद्धा आमची राहण्याची मान तयारी होती.
मानसिकता होती काय.
हो, पण ज्या वेळेला आम्ही एक तासभर इथे बसलो तेवढ्यात एक प्रेत आलं तिकडून गावातून, आणि ते प्रेत जाळायला आलं आणि ते पाहिलं प्रेत, तेव्हा तेव्हा आमचे आमचे इंडिकेटर लागले, ते आमच्यासाठी नाही.
हम्म, हम्म, हम्म.
असा विचार केला, यार आपण तर कुठेही राहू, स्मशानभूमीतही राहू, तो विषय नाही, पण मग <clears throat> आपल्याला इथं दुसरे मुलं ठेवायचे, छोटे छोटे मुलं आपल्याजवळ राहणार आहेत, मग त्या मुलांनी जर हे दृश्य पाहिलं तर ते इथं शक्य होणार नाही.
त्यांच्या मनावर परिणाम होईल आणि निश्चितच घाबरतील.
हां, आणि मग नाथ महाराजांनी ती प्रार्थना ऐकली. दादा, इथे पैठणमध्ये आलो तेव्हा कोणाच्या घरी जाऊन पाणी प्यावं याची पंचायत होती बारा पंधरा वर्षापूर्वी.
हम्म, हम्म,
एकही माणूस आणि एकही व्यक्ती परिचयाचा नव्हता.
हम्म,
त्याच्यानंतर मग इथे आमचे पैलवान महाराज म्हणून आहेत नारळामध्ये, त्या पैलवान महाराजाकडे त्यांची आमची पहिली भेट झाली. त्याच्यानंतर मग इथे आमचे नगरा नगराध्यक्ष आहेत माझी भुकेले बापू म्हणून, त्यांचं आणि आमचं अत्यंत फॅमिली रिलेशन निर्माण झालं आणि त्यांच्याच मदतीने या ठिकाणी एक जवळपास एक तप बारा वर्ष संस्था चालवली.
हम्म. हम्म, हम्म.
त्या बारा वर्षाच्या संस्थेच्या अनुभवामध्ये सुद्धा आज शेकडो विद्यार्थी निर्माण झाले. आणि जवळजवळ मला सांगायला आनंद वाटेल दादा <clears throat> की अध्यात्माचा हा जो प्रवाह आणि हा प्रवास होता, त्या प्रवासामध्ये जे विद्यार्थी इमाने इतबारे आणि प्रामाणिकपणाने राहिले, आज कमीत कमी पंधरा वीस विद्यार्थी माझे त्यांचं स्वतः शास्त्री झालेलं आहे. हो, म्हणजे संस्कृत एम ए पर्यंत काही काही विद्यार्थी पोहोचलेत.
शिकले आणि पुढे
आजही ते ते आजही आपलं नाव घेतात किंवा यांच्यामुळे आपलं जीवन चांगल्या पद्धतीने घडलं. आणि हेच जीवनामध्ये असं वाटतं किंवा जे काही हे तत्त्वज्ञान आहे, संतांचं जीवन आहे, संतांनी आपलं देह हो जगाच्या कल्याणासाठी खर्च केला नाही, आपण एवढं तर काही करू शकत नाहीत, पण जेवढं आपल्याला चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न याच ठिकाणी चित्रकूट धाम या गुरुकुलाची निर्मिती करून या ठिकाणी हा प्रवास आमचा अध्यात्माचा आता आणखी चालू आहे दादा.
खूप अप्रतिम असे वेगवेगळे अनुभव किस्से आपण ह्या दरम्यान ऐकत आहोत. अ, मध्यंतरी दोन तीन प्रश्न मला निर्माण झाले होते, पण ते प्रश्न विचारण्याची ताकद खरंच मला झाली नाही, कारण तो फ्लो इतका अप्रतिम चाललेला होता. बाबाजी ज्या फ्लोमध्ये बोलत होते तो फ्लो मला तोडा असा वाटला नाही, म्हणूनच मी आता थोडंसं परत एकदा मागे घेऊन जातो.
जाऊ संतांची या गावा माहितीपट मालिका. संत महंत आणि महापुरुषांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या महाराष्ट्र भूमीमध्ये वारकरी संप्रदाय हा सर्वात प्राचीन परंपरा असलेला संप्रदाय. जाऊ संतांची या गावा माहितीपट मालिका आपल्या लोकप्रिय मराठी हॉटस्पॉट या चॅनलवर.